वा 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 वा, राम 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 मंडळी. अरे शायला पाची पांडवासारखी यांची मैफिल बसली हा, पण एक मित्र बोलाय तयार नाही. काय भानगड आहे आणि काय कळायला मार्ग नाही. हो राम राम गोविंदा पाटोळे.
हा मग वामन यंदा मळ्यात काय केलत?
मळ्यात वय ऊस लावला होता, ऊस.
हा आयला मग बरा झाला असेल.
अरे सारी रताळच निघाली.
उसाला रताळ
बागायदाराच्या पोटच उसाला रताळ लागली म्हण. ओ पिंटू सीतापराव राम राम.
तुमचं कसं काय पाटोळे? आम्ही वय पपया केलत 5 एकर, सारी केळच बघा. हा
गिरणात गावल्याला बेन, ही गिरणात गावल्याला बेन. ओ कर्ण पाटोळे राम राम.
तुमचं कसं काय?
वांगी केली ती म्या, सगळी रताळच झाली.
बर रताळ वांग्याला.
ही बिगर बापाचं बी बघा. ओ विजय व्यवहारे राम राम.
तुमचं कसं काय व्यवहार आहे?
अहो काय तुम्हाला सांगायचं, 12 एकर शेंगा केल्या, शेंगा केल्या आणि उगून आलं काय कणीस.
का शेंगा केली? हा काय आलं? गणेश.
याच्यामुळं तर हे हाबरेट बेन म्हणते याला.
अरे व्यवहार आहे तुम्ही माणसाचं आहे का?
मग काय चित्राबाचा.
अहो कसं नाही आता कुशाल म्हणताय काय तर झालं.
ओ बापू पाटोळे राम राम.
तुमचं कसं काय बापूराव?
म्या लावलं होतं की हुलग लावलं होतं, हुलग.
हा बर.
हा जावा मटकी जावा झाली का नाही?
याच्या आईचा हाबरेट बी ह्याच्या, याच्यामुळे तर पाऊस पाणी निघून गेला. ओ वामन पाटोळे राम राम.
गोविंदा तुझं कसं काय रे?
हा अहो आमचं विचारूच नका.
काय
चालू वर्षी आम्ही लसूण केलता अर्धे एकरात.
लसूण?
अहो काय वामनराव तुम्हाला सांगायचं आहे, पीक निघालं.
बर,
अहो जवळजवळ 2 पोती तर नुसत्या एरांड्या निघाल्या.
एरांड्या निघाल्या लसणाला.
एरंड्या तसं नाही, जोडधान्य केलत हो.
हा हा
ही हाबरेट बेनी आहे ती बघा. 12 बैलात रेडा शिरला यालाच म्हणायचं. यांना काय लावल्यावर काय उगवतं याचाच अभ्यास मुळात नाही. अरे आईला यांच्या, अहो लहानपणचे माझे जीवाचे जिवलग मित्र. अहो मी जर यांना गावात एक 5-10 मिनिट नाही दिसलो तर मला हुडकत रानात वस्तीवर येत्यात. किती वेळ झाला एकटाच बडबड करतो यांच्यापाशी, पण एक मित्र बोलत नाही. पण खराच माझ्या जीवाचा मित्र गोविंदा पाटोळे, त्याला एक वेळेस आपण रामराम करून बघावं. बोलला तर बरं, नाहीतर बघू काय पुढे होतंय ते. हो रामराम गोविंदा पाटोळे.
हा राम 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 राम.
तुझ्या आईला नामा गडदू लागला.
आणि एकदा लागू द्या.
कसं काय?
नामागडतोची भानगड तुम्हाला काय माहित आहे का?
काय
नामागडतो ही बाजराच्याच बाचं नाव आहे.
बर,
जर लागला तर तुमच्या आईकडे 4-4 दिवस फोकाट न्या जावा.
4-4 दिवस फुकट न्यायला. तुझ्या आईचा नामागड तू तुझ्या,
याच्यामुळे फाफलाय लागलो मी.
अरे तुझा नामागड तू तिकडे पाण्यात भिजू घाल की मग.
तसं नाही वामनराव, माणसाची मनाय बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत.
बरोबर आहे,
आपण जर या ठिकाणी का बसलो तर नंदानं काय समजायचं?
त्याला काय कळणार नाही.
त्याच्याऐवजी त्याच्या कानावर घाला आणि त्याला मीटिंग मधनं हकलून द्या.
बर बर.